नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
खुनाचा प्रयत्न व जबरी चोरीतील फरार असलेल्या अट्टल गुन्हेगाराला अटक. स्थानिक गुन्हे गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची कामगिरी. राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असलेले विश्वनाथ उर्फ बिल्डर सौदागर कांबळे, राहणार राजेंद्रनगर, कोल्हापूर, तसेच कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असलेले सद्दाम देसाई, राहणार विक्रमनगर, कोल्हापूर, हे दोन्ही आरोपी गुन्हे दाखल झाल्यापासून मिळून येत नव्हते. सदरचे दोन्ही गुन्हे गंभीर स्वरूपाचे असल्यानं आरोपींचा शोध घेण्याबाबत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना सूचना दिल्या होत्या. सदर सूचनेच्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुडगे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, प्रवीण पाटील, विशाल खराडे, योगेश गोसावी, संतोष बर्गे, गजानन गुरव, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, परशुराम गुजरे, अशोक पवार यांचं तपास पथक तयार करून तपास सुरू केला असता पथकाला माहिती मिळाली की आरोपी विश्वनाथ उर्फ बिल्डर सौदागर कांबळे हा शेंडा पार्क येथे व आरोपी सद्दाम देसाई हा कोंडावळ लक्ष्मीपुरी येथे येणार आहे. अशी बातमी मिळाली असता वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी दोन वेगवेगळी पथकं तयार करून सापळे लावले असता शेंडा पार्क चौक येथून विश्वनाथ उर्फ बिल्डर सौदागर कांबळे, वय वर्ष 24, राहणार राजेंद्रनगर यास ताब्यात घेऊन त्यास राजाराम पोलीस ठाण्यात अटक करण्यात आलं आहे. तसेच कोंडावळ लक्ष्मीपुरी येथून सद्दाम हुसेन नाझीर देसाई, वय वर्ष 32, राहणार विक्रमनगर यास ताब्यात घेऊन कागल पोलीस ठाण्यात हजर करून अटक करण्यात आला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक यांच्यासह तपास पथकातील अधिकारी कर्मचारी यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.